मेरा नाम अमोल पाटिल कामारीकर, मैं किसान हूँ, कामारी तालुका हिमायतनगर जिला नांदेड़। जो सहस्त्रकुंड हाइड्रो पावर प्रोजेक्ट में जो बाधित होने वाला गांव है, मैं आपके माध्यम से गवर्नमेंट से इतना कहना चाहूँगा कि हम इस बांध के लिए एक इंच भी जमीन नहीं देने वाले हैं। और मेरा विखे पाटिल और सी एम साहब से सवाल है कि आप दस टी एम सी पानी कहाँ पे रोकने वाले हैं? दस टी एम सी पानी कोई मामूली पानी नहीं होता। कल बाढ़ आई, खाली दो टी एम सी का पानी था, मेरा पूरा गांव चला गया था। इसमें बयालीस गांव जाने वाले हैं। हम गांधी जी को मानते हैं, मगर एक गाल पे खाएंगे तो दूसरा गाल आगे नहीं करेंगे, आपके गाल के नीचे जाल निकालेंगे, इतना हम आपको बताने वाले हैं। हम किसान हैं, बंजर जमीन को उपजाऊ बना सकते हैं। अगर आप हमें बंजर बनाने पे उतारू आए तो आप भी सोच लीजिए कि हम क्या कर सकते हैं। किसान है, किसान की ताकत आप देख सकते हैं। आज किसान कुछ क्या नहीं कर सकता। जो हम अन्न उगाते हैं उस पे आप खाना खा रहे हैं और आपकी उपजीविका चल रही है, इसलिए हमारी जमीन छीनने की कोशिश मत कीजिए। अगर हमारी जमीन छीनना ही आपका लक्ष्य है तो आप भी जरा अपने पीठ को तेल लगा के आइए, हम भी देखते हैं कैसी जमीन लेते हैं आप हमारी।
अ, सर, आजच्या बैठक आज बैठक जी झालेली आहे त्याच्यामध्ये अ, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे आणि परवाच पूर आला आणि त्या नुसत्या पुरामुळं ह्या गावात अर्ध गाव बुडालेलं होतं. तर जेव्हा प्रकल्प होईल तेव्हा काय परिस्थिती होईल त्यावर ते काय सांगणार?
नाही, प्रकल्प झाल्यानंतर या शेतकऱ्यांची काय दशा होईल ते विचार न केलेली बरी. अतिशय वाईट परिस्थिती इथे निर्माण होणार आहे. आता कुठेही प्रकल्प नाही, भिंत नाही, गेट नाही, तरी एवढं नुकसान जर होत असेल आणि भविष्यात जर हा सहस्त्रकुंड प्रकल्प तुम्ही जिथं बांधणार आहात तिथं पाणी अडल्यानंतर इथं काय परिस्थिती होणार आहे हे विचार न केलेलं बरं. फक्त नेत्या लोकांचं कसं आहे का लहान लहान कामात पैसे कमवण्यापेक्षा मोठ्या कामात पाच पिढ्याची बरोबरी करून टाकायची, पाच पिढ्याचं आर्थिक सिंचन करायचं, हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. आणि आमचं मत एक आहे की तुम्ही पैसे कितीही कमवा, परंतु आमच्या गरीब भोळ्या भाबड्या शेतकऱ्याच्या जीवावर तुम्ही कमवू नका, त्यांच्या रक्ताचं पाणी तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू नका. आम्हाला हे आंदोलन अतिशय शांततेने राष्ट्रपिता महात्मा गांधीजीच्या मार्गाने, महात्मा गांधीजीच्या विचाराने आम्हाला हे आंदोलन लढायचं आहे. परंतु भगतसिंगाचे विचार सुद्धा आम्ही अंमलात आणणार आहोत, एवढं निश्चित जर कोणी ऐक आमचं ऐकणार नसेल तर.
धरण विरोधी संघर्ष समितीचे पदाधिकारी इथे आले. विरोध हा कशासाठी आहे?
विरोध हा आमचा, आमची जी आई आम्हाला जन्म दिला ती घरची आई आणि ज्या आई आम्हाला वाडवडिलापासून जगवत आली ती आमची धरती आई, त्या धरती आईला वाचवण्यासाठी आमचा हा विरोध आहे. आम्ही कुणाला हा प्रकल्प मागला नव्हता किंवा कुठल्याही शेतकऱ्यांना हा प्रकल्प मागला नव्हता. हा प्रकल्प आमच्यावर लोकप्रतिनिधींनी लादला गेला आणि हे कोणाच्या पैशासाठी फायद्यासाठी लादला गेला हे मला माहित नाही. त्यांनीच विचार करावा, कारण कोणीही मागणी न करता हा प्रकल्प आमच्यावर लादत आहेत आणि आमच्या जमिनी जर डुबवत असतील तर आम्ही हा लढा एवढा तीव्र करणार आहोत की याच्यामध्ये कोणाचं नुकसान होईल. आणि.